निर्धार मताधिक्याचा, गाव दौरा सुसंवादाचा. युवासेना कणकवली विधानसभा sindhudurg जिल्हाप्रमुख श्री सुशांत श्रीधर नाईक. होय, सत्ता असो किंवा नसो, आमचे खासदार कामगिरी दमदार. खासदार विनायक राऊत फक्त नाव पुरेसे आहे. हो, आम्ही हे करून दाखवले आणि त्याचा आम्हाला शंभर टक्के अभिमान आहे. खासदार विनायक राऊत यांनीच मुंबई गोवा महामार्गाचे sindhudurg मधील चौपदरीकरण नव्वद टक्क्याहून अधिक पूर्ण करून घेतले. तसेच नव्वद टक्क्याहून अधिक प्रकल्पग्रस्तांना मोबदला मिळवून देण्यात यश. खासदार विनायक राऊत यांच्या प्रयत्नातूनच चिपी विमानतळाचा प्रश्न मार्गी लागून sindhudurgमधून विमानसेवा सुरू झाली. आता हे विमानतळ केंद्र किंवा राज्य शासनाने ताब्यात घ्यावे यासाठीही त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. रत्नागिरी sindhudurg Lok Sabha मतदारसंघातील व राज्यातीलही विविध प्रश्न लोकसभेत मांडून जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला. मराठा आरक्षण, कोकण रेल्वे विद्युतीकरण, गेले अनेक वर्ष प्र-, प्रतीक्षेत असलेल्या sindhudurg मेडिकल कॉलेजला खासदार विनायक राऊत व आमदार वैभव नाईक यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडून परवानगी मिळवली. नऊशे पन्नास कोटी रुपये खर्चाचे मेडिकल कॉलेज मंजूर झाले आणि ते सुरूही करण्यात आले. कोकणच्या माथ्यावर मारण्यात येत असलेला विनाशकारी नाणार बारसू रिफायनरी प्रकल्प थांबवून कोकण पर्यावरण बचावाचे काम एकखांबी खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून पार पाडण्यात आले. कोणत्याही आमिषाला बळी न पडता कोकणची जनता हेच सर्वस्व मानणाऱ्या खासदार विनायक राऊत यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या घोडगे सोनवडे घाट मार्गासाठी खासदार विनायक राऊत यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळेच आज हा घाट मार्ग दृष्टिक्षेपात येत आहे. आंगणेवाडी येथे धरण प्रकल्प मंजुरीसाठी खासदार विनायक राऊत व आमदार वैभव नाईक यांच्या प्रयत्नातून बावीस कोटी धरणासाठी व तेरा कोटी रुपयांचा निधी भूसंपादनासाठी मंजूर करून घेतला. खासदार विनायक राऊत यांनी ग्रामीण भागात बी एस एन एल नेटवर्कची समस्या सोडवण्यासाठी दोनशे साठ टॉवर मंजूर केले व सदुसष्ट टॉवर दृष्टिक्षेपात. त्यातील बहुतांशी टॉवरची कामेही पूर्ण होत आलेली आहेत, तर काही कामे सुरू आहेत. किनारपट्टी भागातील वातावरणामुळे विद्युत पोल खराब होण्याची समस्या वर्षानुवर्ष उद्भवते. यावर मात करण्यासाठी खासदार विनायक राऊत यांनी किनारपट्टी भागामध्ये भूमिगत विद्युत वाहिन्यांसाठी एक हजार सातशे साठ कोटी रुपये मंजूर करून घेतले. sindhudurgात विशेषतः माणगाव खोरे व दोडामार्ग सावंतवाडी भागात हत्तीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. यावर मात करण्यासाठी खासदार विनायक राऊत व त्यांच्या प्रयत्नातून हत्ती पकड मोहीम राबवण्यात आली.
तसेच बाधित शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाईसाठीही श्री विनायक राऊत यांनी प्रयत्न केले. रत्नागिरी sindhudurg मतदारसंघातील नव्वद टक्क्याहून अधिक गावांपर्यंत पोहोचणारा एकमेव खासदार अशी ओळख असणारे श्री विनायक राऊत यांनी समुद्रसपाटीपासून तीन हजार फूट उंच कोचरी माचाळ गावात मुख्यमंत्री सडक योजनेतून सात पॉईंट एक्केचाळीस कोटींचा निधी खर्चून रस्ता पूर्णत्वास नेला.